Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, TV, fridge आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
लिंगनूर तालुका मिरज येथील सामाजिक कार्यकर्ते सुरेश कुडचे यांनी परत केले सापडलेले अर्धा तोळे सोन्याचे मंगळसूत्र. लिंगनूर तालुका मिरज येथे एक वर्षापूर्वी सामाजिक कार्यकर्ते सुरेश कुडचे यांच्या शेतामध्ये काम करण्यासाठी गरीब कुटुंबातील एक महिला चंपाबाई अशोक बनसोडे, वय वर्ष 40, या गेल्या होत्या. तर काम करत असताना त्यांचं मंगळसूत्र हरवलं. तर त्यावेळी त्या खूप रडल्या, नाराज झाल्या, कारण कधी काम करावं त्यावेळेस त्यांची चूल पेटते अशी अवस्था होती. अशा परिस्थितीमध्ये अर्ध्या तोळ्याचे मंगळसूत्र हरवणे म्हणजे दुष्काळात धोंडा महिना अशी अवस्था. त्याच वेळेस खूप शोधण्याचा प्रयत्न झाला, पण मंगळसूत्र सापडले नाही. तर बरोबर एक वर्षांनी सुरेश कुडचे हे शेतात काम करत असताना त्यांना ते मंगळसूत्र दिसलं. तर त्यांनी लगेच त्या गरीब गरजू कुटुंबातील महिलेस ते परत केले. त्यावेळेस त्या कुटुंबातील त्यांचे पती अशोक सातू बनसोडे, त्यांची मुले या सर्वांनाच आनंद झाला व सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तर प्रामाणिकपणाने मंगळसूत्र परत केल्याने सुरेश कुडचे यांचे लिंगनूर गाव व परिसरातून अभिनंदन होत आहे. तर ते गावचे माजी आदर्श सरपंच पिंटू पाटील यांचे कट्टर समर्थक आहेत. तर ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.